चिखल गल्या गल्यात झालं ना, घराघरात.
हो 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 हो.
हा?
हो हो हो.
तिथं ते आता मी ताबडतोब माणसं पाठवतो.
मला त्यांचा सुमितवाल्याचा नंबर दिला तर मी लगेच जातो आता तिथं.
हा, सुमितवाल्याचा, सुमितचा नंबर दे, सुमितला लाव रे. पुण्यात किती माणसं आहेत बघ. महापालिका कमिशनरला पण मी सांगतो, सगळी माणसं मागते.
हो हो.
चिखल बिचारे किती दिवस काढत बसतील. हा, लगेच जातो तो एरिया जास्ती चिखल झालाय.
हो. सिंहगड रोडला, सिंहगड, सिंहगड आणि याला पाटील इस्टेट.
ते पुण्यात ना?
हो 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 हो.
ओके.
सिंहगडलाच पाणी घुसले.
आणि सिंहगड रोड.
हो हो. हो हो, सिंहगड.
सिंहगड रोड.
पाटील इस्टेट, पाटील इस्टेट मधून स्लम आहे.
हा?
पाटील इस्टेट म्हणून एक स्लम आहे मोठी, तिथं पाणी घुसले. हो, तिथले आपण सगळे शाळेत मध्ये स्थलांतर केल्यात त्यांचं जेवण.
पाटील इस्टेट आणि सिंहगड.
हा, सिंहगडच, सिंहगड रोडला.
सिंहगड रोड.
हो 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 हो.
आणि
तीन दोन ठिकाणी जास्त हे मेजर आहे जास्त.
हा, तिथं आता सगळं पाणी ओसरलंय, पण चिखल आहे सगळीकडे.
नाही नाही, जातो मी लगेच सुमितवाल्यांना मला फक्त.
पण देतो, त्यांनी बीजीला पाठवतो.
हो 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 हो.
कोण आहे?